रेझर म्हणतात त्याला. म्हणजे आता हे वापरताना ना जरा टेन्शनच येतं. हे जी ब्लेड आहे ना ते व्यवस्थित बघून घ्यायचं, एकदम प्लेन घ्यायची नाही. आजचा व्हिडिओ त्या मुलींसाठी आहे, त्या महिलांसाठी आहे आणि त्या बायांसाठी आहे ज्यांना लहान लहान मुलं. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ त्या मुलींसाठी आहे, त्या महिलांसाठी आहे आणि त्या बायांसाठी आहे ज्यांना लहान लहान मुलं आहेत. आता मी माझ्यावरून समजू शकते, मला जर पार्लरमध्ये जायचं असेल ना तर मी फक्त विचारच करते की आज जाईन, संध्याकाळी जाईन किंवा दुपारी जाईन वेळ भेटल्यावर. असं करत करत फंक्शन येतात किंवा कुठे जायचं असेल ना तर मला काही जाणं होत नाही. मग माझ्याकडे थ्रेड पण नाही, मी स्वतःची थ्रेडिंग पण करते त्या दोऱ्याने. आणि ना दोऱ्याने नाही झालं, कधी कधी काय असतं की अचानक जावं लागतं आणि हे असं आपली केस आहेत ना ते वाढलेले असतात. आता तुम्ही बघू शकता मलाच वेळ भेटलेला नाही खूप दिवसापासून, कारण हे बघ काय केलं खुशू, ये इकडे इकडे. हे बघा कसं वेळ काढायचा आणि काय कसं करायचं सांगा. तर त्यांनी काय केलं पाहिजे, तुम्हाला एक एमर्जन्सी ट्रिक सांगते की तुम्ही झटपट ना स्वतःची थ्रेडिंग करून जाऊ शकता आणि थ्रेडिंग पण छान होते. आता हे तुम्हाला माहिती आहे का, रेझर, आयब्रो रेझर म्हणतात त्याला. म्हणजे आता हे वापरताना ना जरा टेन्शनच येतं की हे वापरल्यानंतर ना केस जास्त नाही वाढायचे ना, ग्रोथ तर जास्त होणार नाही ना. आता तुम्ही बघा, तुम्ही जेव्हा थ्रेडिंगला जातात तिथली आपली केस वगैरे निघतात, बरोबर आहे का? आणि त्याच्यानंतर ना थ्रेडिंग करून आल्यानंतर ना काही दिवसांनी आणखीन तेवढेच केस वाढतात, सेम रेझरचे. पण हां, हे मी कंटिन्यू यूज नाही करत खरंच. जेव्हा इमर्जन्सी असेल ना की म्हणजे आत्ता जायचं आहे कुठंतरी आणि थ्रेडिंग केलेली नाही आहे तेव्हाच मी हे यूज करते. जेव्हा मेकअप करायचा असेल तेव्हा एक यूज करते, कारण मेकअप करताना हे खूप गरजेचं आहे. जर चेहऱ्यावरती केस असेल आणि मेकअप केला तर मेकअप छान दिसत नाही आहे, त्याच्यासाठी पण हे यूज करावं लागतं. आता हे यूज कसं करायचं, सेफ आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. आता जर ऑनलाईन घेतलं ना हे स्वस्त मिळतं आणि दुकानातून थोडंसं महाग भेटतं. आता तुम्ही म्हणाल की मग काय दुकानं बंद करायची का, तसं नाही आहे. पण खऱ्या गोष्टी म्हणजे आपल्याला आजकाल महागाई पण किती आहे आणि <laughs> आपल्याला पण सगळ्या गोष्टी आपण आपल्याला जिथं परवडतं तिथूनच घेतो आपण पण. आता मी जर दुकान टाकलं, माझ्याकडून तुम्हाला परवडत नसेल तर तुम्ही ऑनलाईन घेणारच ना, ऑब्वियस आहे. तर आता हे बघा, हे अशा पद्धतीचं असतं आणि घेताना हे जी ब्लेड आहे ना ते व्यवस्थित बघून घ्यायचं, एकदम प्लेन घ्यायची नाही. प्लेन घेतलं ना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, कट वगैरे, त्याच्यासाठी प्लेन घ्यायची नाही आहे. तर हे अशा पद्धतीने आहे. आता हे वापरायचं कसं, डायरेक्ट अप्लाय करायचं का, तर नाही आहे. आणि तुम्ही ना हे यूज फक्त एमर्जन्सीला करा, नाहीतर तुम्ही थ्रेडिंगच करा, स्वतः करा दोऱ्याने, पण फक्त हे एमर्जन्सीसाठी आहे. आता मला 1-2 दिवसात गावाकडे जायचं आणि नंतर ना टाईम भेटणार नाही मला, कारण तुम्हाला तर माहिती आहे. हो
हे
मिया काय करायली मग <laughs> व्हिडिओ बनवायली पिल्लू. थांब पिल्लू थांब, 2 मिनटं थांब ना प्लीज.
थांबू.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर. चिमू इथे नाही, ते व्हिडिओ करायचा ना आपल्याला. Please please please. हां थांब फक्त एक. आता तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल तर ॲलोवेरा जेल इथं अप्लाय करायचं. म्हणजे जिथे जिथे तुमची केस काढायची आहेत ना, काही जणांची इथं खूप केस असतात, मग इथे तुम्ही लावून पण काढू शकता, इथे लावून पण काढू शकता. आता जेव्हा मेकअप करायचा असतो ना, सगळीकडे हेअर आपल्याला काढावेच लागतात, त्याच्याशिवाय मेकअप ना सेट होत नाही.
व्यवस्थित. आणि जे मेकअप आर्टिस्ट आहेत ना ते तुम्हाला तिथले हेअर काढायलाच लावतात. जर तुमची इच्छा नसेल तर ते तसं मेकअप करतात, पण तेवढा छान दिसत नाही. आता हे आपल्याला हेअर्स डायरेक्ट तसं रिमूव्ह करायचं नाही, त्याच्यावरती एकतर ॲलोवेरा जेल अप्लाय करायचं, नाही तर मॉइश्चरायझर. आता हे माझ्याकडे जे मॉइश्चरायझर आहे ना त्याच्यामध्ये राईस वॉटर आणि नियासिनामाइड आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे चेहऱ्यावरचे डाग आहेत ना ते निघून जातात, आपला चेहरा एकदम ग्लो करतो, छान दिसतो आणि चमकतो. त्याच्यासाठी हे मॉइश्चरायझर आहे. आता तुम्हाला याची लिंक हवी असेल तर कमेंट करा, याची मी लिंक नक्की देईन. आता हे ना म्हणजे आता कोणत्या भुवईचा आपल्याला थ्रेड करायचा आहे ना त्याच्यावरती हे लावून घ्यायचं. वन साईडला, दोन्ही साईडला लावायचं नाही, दुसऱ्या साईडला जेव्हा आपण करायचं ना तेव्हाच लावायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे लावल्यानंतर ना आपण हे झाकून ठेवू. आता व्यवस्थित लावलं ना काय होतं माहिती आहे का, की आपल्याला ना जेव्हा आपण हे थ्रेड करतो ना त्यावेळेस कट बसत नाही. आता हे घेतल्यानंतर ना डायरेक्ट असंच अप्लाय करायचं नाही, हे थोडंसं तिरकं धरायचं आणि हळूहळू हलक्या हाताने हे व्यवस्थित ना अशा पद्धतीने केस काढायचे आहेत. एकदम हलक्या हाताने इथे मी केस काढत आहे. आता हे ना मी फर्स्ट टाईम ट्राय नाही केलेलं, खूप वेळेस ट्राय केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ना मी तुम्हाला सांगत आहे की खरंच छान आहे. एमर्जन्सी असेल तर तुम्ही करू शकता, किंवा जर तुम्हाला जायला वेळच भेटत नाही तरीही तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, खूप छान आहे. इथे ना खुशू मला हलवत होती म्हणून मला ना थोडी थोडी भीती वाटत होती, कारण एकतर समोर आरसा नव्हता, इथे मी मोबाईलमध्ये बघूनच काढत होते. तर म्हणलं आता चला की खुशू ना सारखं सारखं हलवत आहे तर उभारून आरशामध्येच काढावं, म्हणजे टेन्शन नको.
म्हणून इथे मी आरशाकडे गेले, आरशात बघून व्यवस्थित इथे मी हेअर रिमूव्ह करत होते. आणि तुम्हीही ट्राय करा. ह्याचं खूप जणांचं टेन्शन असतं की ब्लेडने काढल्यानंतर ना केस खूप जास्त वाढतात, तसं काहीच नाही. तुम्हाला मी सांगितलेलंच आहे अगोदर, असं काहीच नाही. इथे बघा केस रिमूव्ह झालेले आहेत आणि मी ना जाडच ठेवते, माझी जी थ्रेडिंग आहे ना जाडच ठेवते, कारण माझ्या चेहऱ्यावरती तशीच सूट करते. आणि तुम्ही डिफरन्स बघा इकडचं आणि इकडचं किती छान वाटत आहे, चेहऱ्यावरती लगेच ग्लो आल्यासारखं वाटत आहे, मला खूप छान वाटत आहे. आणि इकडची साईड आणि आपल्याला जसं पाहिजे ना तसा इथे शेप मी दिलेला आहे. आणि माझं काय होतं माहिती आहे का, जर वेळेस जेव्हा मी पार्लरमध्ये जाते तेव्हा ना एक छान झालेली असते आणि दुसरी बिघडलेली असते. तर तुमचंही असंच होतं का, कमेंट करून नक्की सांगा. तेव्हापासून ना मी स्वतःच शिकलेले, स्वतःच घरी ना थ्रेडिंगही करते. आणि एमर्जन्सी असेल तर 5-10 मिनटामध्ये मला जर हे करून जायचं असेल, जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात, जास्तही नाही. तर इथे अशा पद्धतीने मी करत असते. आणि बघा किती छान शेप पण आलेला आहे. आता सेम ना हा जसा शेप मी दिलेला आहे ना तसाच दुसराही शेप द्यायचा आहे. बघा कुठेच हेअर नाही आहेत, सगळे हेअर रिमूव्ह झालेले आहेत आणि एकदम व्यवस्थित आणि काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे. जर एकदा व्यवस्थित हळूहळू आणि ते बघू शकता की हे रिमूव्ह केल्यानंतर ना किती छान वाटत आहे. आता सेम दुसऱ्या साईजचं पण मी तसंच व्यवस्थित रिमूव्ह करणार आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला लिंक पाहिजे असतील तरीही कमेंट करा. आणि ते बघू शकता की किती व्यवस्थित वाटत आहे. मला तर आवडलं, तुम्हाला आवडलं का कमेंट करा. आता इथे मी दोन्ही साईडचं केलेलं आहे, बघा किती छान वाटत आहे, एकदम छान. आणि 5 ते 6 मिनिटामध्ये होतं. चला इथेच एंड करते, बाय.